नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या महसूल वन विभागाचं भूमी अभिलेख विभागातील गट ब, अराजपत्रित गट क आणि गट ड संवर्गातील कर्मचारी सरळ सेवेने पदोन्नती व प्रतिनियुक्तीने नियुक्त करण्यासंदर्भातलं प्राधिकृत घोषित करण्यात आलेलं आहे 22 डिसेंबर 2025 रोजी. म्हणजे जे भूमी अभिलेख विभागामधले जे कर्मचारी आहेत तर त्यांना पदोन्नती देणे आणि नवीन पदांवर जे आहे तर ती भरती करणे गट अ, गट ब आणि गट ड या संवर्गासाठी, सॉरी, गट ब, गट क आणि गट ड संवर्गासाठीचे जे आहे तर भूमी विभाग अभिलेख विभागामधली भरती प्रक्रिया जी आहे तर त्याची जाहिरात जी आहे तर ती लवकरच प्रसिद्ध होऊ शकते. आणि ही जी भरती प्रक्रिया आहे भूमी अभिलेख विभागाची ती MPSC आयोगामार्फत आयोजित केली जाणार आहे. त्याचे पण अपडेट जे आहे तर ते आलेलं आहे. मग उच्च श्रेणी लघुलेखकसाठीचं वेतन श्रेणी देण्यात आलेले आहे. त्यानंतर निम्न श्रेणी लघुलेखक आहे, शिरस्तेदार आहेत, परिरक्षक भूमापक आहेत गट क मध्ये, त्यानंतर भूमापक आहेत गट क मध्ये, वाहन चालक आहेत गट क मध्ये आणि गट ड मध्ये नाईक दप्तर बंद जे आहेत ते आहेत, शिपाई जे आहेत ते पण गट ड मध्ये येतात. हे जे भरती प्रक्रिया आहे भूमी अभिलेख विभागामधली तर ती पदोन्नती आणि प्रतिनियुक्ती संदर्भातलं जे अपडेट आलेलं आहे तर त्या संदर्भातलं 22 डिसेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाचे जे पत्रक निघालेलं आहे त्या संदर्भातली संपूर्ण माहिती होती. म्हणजे याच्याच अनुषंगाने जे आहे तर भूमी अभिलेख विभागामध्ये लवकरच जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध होण्याची शक्यता जी आहे तर ती नाकारता येणार नाही.